हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज गुरुवार दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, शालिवाहन शक एकोणावीसशे सत्तेचाळीस, विश्वावसू नाम संवत्सर, अयन दक्षिण ऋतू हेमंत, मास कार्तिक, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची प्रतिपदा तिथी आहे. दुपारी दोन वाजून पंचावन्न मिनिटांनंतर द्वितीया तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो कृतिका नक्षत्र आहे. उद्या पहाटे तीन वाजून अठ्ठावीस मिनिटांनंतर रोहिणी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो व्यतिपात योग आहे. सकाळी सात वाजून पाच मिनिटांनंतर वरियान योगाला सुरुवात होईल आणि उत्तर रात्री दोन वाजून एक्केचाळीस मिनिटांनंतर परिघ योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो कौलवकरण आहे. दुपारी दोन वाजून पंचावन्न मिनिटांनंतर तैतील करणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री बारा वाजून एकोणसाठ मिनिटांनंतर गरज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशीस्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य तूळ राशीत असेल, चंद्र मेष राशीत, गुरु कर्क राशीत, तर शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. तर ही साडेसाती शुभ आहे की अशुभ हे जाणून घेण्यासाठी आपल्याला आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून ज्योतिषाकडून जाणून घ्यावं लागेल. मित्रांनो, जर अशुभ शनी असेल तरच आपल्याला धार्मिक सेवा करण्याची गरज आहे. मित्रांनो, हे लक्षात घ्या. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सहा वाजून बेचाळीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा जाणून घेऊया आपण. अस्तंगत ग्रहांमध्ये सध्या कोणताही ग्रह अस्तंगत नाही. वक्री ग्रहांमध्ये शनी तेरा जुलै पासून वक्री झालेला आहे, तो अठ्ठावीस नोव्हेंबर पर्यंत वक्री असणार आहे. तर असा वक्री शनी आपल्याला काय फळ देणार आहे हे देखील ज्योतिषी आपल्याला आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून व्यवस्थित समजावून सांगतील. मित्रांनो मित्रांनो आता या वरील पंचांगाच्या आधारे आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, या फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि या छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभोराज्ञ प्रवर्तमान सत्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चंद्रमान शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये विश्वावसू नाम संवत्सरे दक्षिणायने शरद क्षमा करा हेमंत ऋतू मार्गशी कार्तिक मासे शु कृष्ण पक्षे बृहस्पती वासरे कृतिका नक्षत्रे व्यतिपात योगे सकाळी सात वाजून पाच मिनिटांतर वरियान योगाला सुरुवात होईल. कौलव करणे प्रतिपदा शुभती तो वीरगोत्रात उत्पन्न कडप्प मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर पित्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा, पहिली वेळ आहे ती सकाळी सात वाजून पाच मिनिटांनी आणि दुसरी वेळ असणार आहे ती दुपारी दोन वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधीने त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक सात, तेरा, पंधरा आणि सोळा. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिनांक दहा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिनांक सात, अकरा आणि सोळा. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिनांक दहा आणि सोळा. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिनांक सात, दहा, पंधरा आणि सोळा. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी तसेच देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिनांक सात, दहा आणि पंधरा. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी एकमेव मुहूर्त दिनांक बारा. मित्रांनो, यावरील मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधा किंवा पंचांगधारकास संपर्क साधा आणि मगच आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही नव्याने मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहणार आहोत. पंचांगशुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो उत्तर रात्री तीन वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत यमघंट योग असणार आहे. हा यमघंट योग जो आहे हा जनन शांती संबंधी आहे. या वेळेपर्यंत जे काही बालक जन्म घेतील त्यांची जनन शांती ही बाराव्या दिवशी करावी लागते, अन्यथा पुढे जाऊन मुहूर्त काढावा लागतो मित्रांनो. आणि पंचांग बदलले तर आपण सर्व काही विसरून जातो मित्रांनो. तेव्हा ही जननशांती आपल्याला विधिवत करायची, पंडिताच्या माध्यमातून करायची आणि बाळाच्या निवासस्थानी करायची मित्रांनो, हे लक्षात घ्या मित्रांनो. प्रतिपदा व द्वितीया श्राद्ध कर्म या तिथीवर जर आपली आई किंवा आपले वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला श्राद्धकर्म करणं गरजेचे आहे. पिंडदान युक्त करा व रहित करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळामध्ये करा, घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद देखील आपल्यापर्यंत पोहोचतील मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर दुपारी दोन वाजून पंचावन्न मिनिटांनंतर हजर आहे, त्या आधी नाही. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असतील तर या वेळेनंतर आपण करू शकता मित्रांनो, पण पुढे जाऊन ते बंद पडू देऊ नका, अन्यथा आपल्याला दोष लागण्याची शक्यता राहील. राहुकाळ दुपारी दीड ते तीन वाजेपर्यंत. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवणार मित्रांनो. त्यामुळे आपण शक्यतो या काळात आपली महत्त्वाची किंवा विशेष कामे करू नका, रेग्युलर आहेत तीच कामे करा. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.